श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू कितीही अडचणीत असला तरीही तुझे परेशानी, तुझी तकलीफ, तुझ्या समस्या तू इतरांना सांगण्यापेक्षा एकदा आम्हाला सांगून तर बघ. न सांगता आम्ही तुझ्या मदतीला धावून येऊ, न बोलवता तुझ्या मदतीला धावून येऊ. तू फक्त आमच्यावर विश्वास तर ठेव. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी प्रतिभा तुमच्यासाठी एक सुंदर आणि छोटीशी कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तर स्वामी भक्तांनो, एका गावामध्ये एक आजी राहत होती. म्हणजे खूप वय झालेलं तिचं, तिला कोणीच नव्हतं, म्हणजे ती एकटीच राहायची. एक छोटीशी झोपडी होती, त्या झोपडीमध्ये ती राहायची. मग तिच्याकडे एक साधू महाराज येतो. साधू महाराज आल्यानंतर मग ती त्या साधू महाराजांची सेवा करते. त्याला जे आहे समजा अन्न खाय प्यायला जेवण देते, दक्षिणा देते, भिक्षा देते, म्हणजे जी ज्या तिच्या परीनं ती त्या साधू महाराजांची सेवा करते. मग सर्व झाल्यानंतर जेव्हा ते साधू महाराज जायला निघतात तेव्हा ती आजी त्यांना म्हणते की बाबा, तुम्ही तर देवाचे एवढे परमभक्त आहात आणि मला एक चांगला आशीर्वाद देऊन जा की जेणेकरून माझ्या या आयुष्यामध्ये मला म्हणजे एकटा राहण्याचा खूप कंटाळा आला आहे, तर काहीतरी असा मार्ग दाखवा की जेणेकरून माझं आयुष्य चांगलं जाणार, तर मला काहीतरी असं तुम्ही द्या. तर साधू महाराज हसतात आणि बोलतात ठीक आहे. मग ते त्यांच्या पिशवीमधून जी असते, त्यांची जी भिक्षा मागण्याची पिशवी असते, त्या पिशवीमधून ते श्रीकृष्णाची मूर्ती काढतात. श्रीकृष्णाची मूर्ती काढल्यानंतर ते भगवान श्रीकृष्णाची मूर्ती त्या आजीला देतात आणि सांगतात, व्यवस्थित सेवा कर. म्हणजे जसं तू तुझ्या जसं आई आपल्या मुलाचं पालनपोषण करते, सांभाळ करते, त्याला आंघोळ करणं, जेवू घालणं, तशा प्रकारे तू या बालगोपालाची सेवा आणि तुझा मुलगा समज आणि तू तुझ्या मुलाप्रमाणे तू यांची सेवा कर. ते बोलते ठीक आहे. मग ते घेते आणि ती खूप सेवा करते. म्हणजे रोज आंघोळ घालणं, जसं आपण मुलाला आंघोळ घालतो, जेवण देतो, पाळण्यामध्ये झोपवतो, तशा प्रकारे ती पूर्ण सेवा बालगोपाल भगवान श्रीकृष्णाची करायची. मग असंच एक दिवस छोटे छोटे मुलं फिरत फिरत दरवाजामध्ये येतात आणि ते बघतात की अरे आजी तर रोजच या कृष्ण भगवानची किती सेवा करते, मनापासून सेवा करते, तर चला आज आपण थोडीशी मस्ती करूया. तर ते जातात आणि त्या आजीला म्हणतात की आजी बघ, गावामध्ये ना खूप चोर फिरले आहेत, जे मुलं चोरी करून घेऊन जातात आणि बघ तू तुझ्या बालगोपालाचं रक्षण कर बरं, नाहीतर ते घेऊन जातील, असं ते सांगतात आणि मस्ती करतात आणि निघून जातात. निघून गेल्यानंतर ते आजीला खरंच वाटलं की अरे जर मी माझ्या बालगोपालाला मी कुठे ठेवणार? आणि ती आणते आणि अशा आपल्या झोपडीमध्ये एका ठिकाणी ठेवते. ठेवल्यानंतर मग ती काय करते, रात्र होते तर रात्रभर काठी घेते हातामध्ये आणि दरवाजामध्ये बसते रक्षण करायला की माझ्या बालगोपालाला कोणी, माझ्या मुलाला कोणी घेऊन गेलं नाही पाहिजे, कोणी चोर नाही आला पाहिजे. तर ती रक्षण करत ती काठी घेते आणि दरवाजामध्ये बसते. पहिला दिवस होतो, दुसरा दिवस होतो, तिसरा दिवस जातो, चौथा दिवस जातो, पाचवा दिवस जातो, असे 4-5 दिवस निघून जातात. म्हणजे दिवस रात्र ती तिथून हलतच नाही. ती सेवा फक्त ती रक्षणच करत राहते, रखवालीच करते की माझ्या बालकृष्णाला कोणी घेऊन गेलं नाही पाहिजे म्हणून. हे बघून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि बोलतात की ही माता म्हणजे ही आई दरवाजामध्ये 4-5 दिवस झाले बसलेली आहे, न खाता पिता ही माझं एवढं रक्षण करत आहे की जागेवरून हलत सुद्धा नाही, झोपली नाही की कोणी घेऊन जाणार म्हणून. तर भगवान श्रीकृष्ण त्या मुलाच्या रूपामध्ये येतात आणि त्या माईला आवाज देतात, म्हणतात माई. तर माईला आवाज दिल्यानंतर तिला वाटतं की अरे कोणीतरी चोरच आलाय, आता माझ्या बाळाला चोरी करून घेऊन जाणार आहे, अशी ती मनामध्ये विचार करते. आणि जशी काठी उचलणार तसे ते बालकृष्ण गोपाल म्हणतात की अगं माता, मी आहे तुझा बालगोपाल कृष्ण, तू ज्याची सेवा करत आहे, ज्याच्यासाठी तू रक्षणासाठी तू दरवाजात बसली तर तो मी आहे. पण तिला काही विश्वास होत नाही. ती म्हणते नाही नाही, तू नाही आहेस, माझा तर बालगोपाल कृष्ण आतमध्ये आहे आणि तू कसा असणार आहेस. मग श्रीकृष्ण भगवान म्हणतात की नाही, तो मीच आहे, या जगाचा पालन करता मीच आहे. तुला जे काय मागायची इच्छा असेल ते मला तू माग, मी तुझ्या या सेवेनं म्हणजे तू जी मनापासून सेवा करतेस त्या सेवेनं मी खूप प्रसन्न झालो आहे आणि तुला मी काहीतरी वर देण्यासाठी मी इथं आलो आहे. मग ते म्हणते अच्छा, तू खरंच जर भगवान असेल, परमेश्वर असेल तर मला एकच वरदान दे की माझ्या बालगोपाल कृष्णाला कोणीही माझ्यापासून घेऊन जाणार नाही आणि कोणीही याला त्रास देणार नाही, असं मला तू वरदान दे. भगवान श्रीकृष्ण आणखीन प्रसन्न होतात. तिने मागितलं तर माझ्या बालगोपालाला माझ्यापासून कोणीही दूर नेऊ नका असं मला दे. तर भगवान श्रीकृष्ण आणखीन प्रसन्न होतात आणि म्हणतात की ठीक आहे माता, तू माझ्या वैकुंठ धामला चल, माझ्या सोबत चल, तिथं तुला कोणीही त्रास देणार नाही, तुझ्या बालगोपालाला कोणीही घेऊन जाणार नाही. आणि असं बोलून ते त्या आजीला आपल्यासोबत वैकुंठ धामला घेऊन जातात. भक्तांनो, जे आपल्यामध्ये आहे काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार, हे जेव्हा आपल्यामध्ये असतात तेव्हा आपल्याला परमेश्वर दिसत नाही. आपण कितीही सेवा केली आणि कितीही आपण देवदेव केला तरी जोपर्यंत आपल्या मनातून हे सर्व काही निघत नाही तोपर्यंत आपल्याला त्या सेवेचं फळ सुद्धा मिळत नाही. आपण म्हणतो ना की एवढं नामस्मरण केलं तरी पण मला त्याचं फळ का मिळत नाही, तर जोपर्यंत आपल्यामध्ये कुठं ना कुठं तरी अहंकार असतोच, कुठं ना कुठं तरी लोभ असतोच. तर त्यामुळे तर हे सर्व आपल्याला बाजूला ठेवून आपल्याला परमेश्वर आहे आपल्या मनामध्ये, त्या परमेश्वर रूपाचा आपल्याला सांभाळ करायचा आहे आणि सतत नामस्मरण करायचं आहे मनापासून. हे जे आहेत आपल्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार हे आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. हे सर्व बाजूला झाल्यानंतरच आपल्याला परमेश्वरचं दर्शन होईल. जसं आजीला झालं तसं आपल्याला सुद्धा होईल. तर ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल, आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. कथा आवडलीस नक्कीच कमेंट करून सांगा, नाही आवडली तरी सांगा. तर तुम्हाला आलेला swamicha Anubhav असेल तरीही तुम्ही मला इंस्टाग्रामवरती शेअर करा. मी तो नक्कीच तुमचा जो अनुभव आहे तो सर्वांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.